अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samartha महाराज की जय. सर्वांचं माझ्या Swami भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. तर प्रत्येक जणांना एक प्रश्न असतो, आत्ता स सध्या सुरू आहे लगीन सराई का ताई आमचं लग्न जमत नाही, आम्ही खूप सारी सेवा करतो, जे म्हणजे व्हिडिओ वगैरे पाहतो यूट्यूबवरती, गुगलवरती, इतर इतर पण लोक आम्हाला सांगतात की हे कर ते कर, हा उपाय कर म्हणजे लग्न जमेल, तो उपाय कर म्हणजे मनासारखा जोडीदार भेटेल. आणि कसं आहे मेन मनासारखा जोडीदार भेटणं आणि त्यांनी शेवटपर्यंत साथ देणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यासाठी मी आज तुम्हाला काही थोडेसे छोटे मोठे उपाय सांगणार आहे की आपल्याला मनासारखा म्हणण्यापेक्षा आयुष्यभरासाठी आणि जन्मोजन्मी साथ देणार असा जोडीदार जर हवा असेल तर कोणते उपाय करायचे, कोणत्या सेवा करायच्या, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि स्किप न करता पहा, कारण हे उपाय खूप आणि खूप महत्त्वाचे आहेत. तर पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे कसं आहे, रुक्मिणी स्वयंवर पाठ. हा पाठ आहे नव्वद दिवसांचा. हा पाठ जर तुम्ही नव्वद दिवस जर केला, रुक्मिणी स्वयंवराचा जर पाठ तुम्ही नव्वद दिवस जर केला तर तुमच्या मनातील तुम्हाला हवा आहे तसा तुम्हाला जन्मोजन्मी साथ देणारा असा जोडीदार तुम्हाला भेटेल. फक्त ह्या पाठ करताना काही नियम व अटी आहेत. काय आहे, तुम्ही ज्या टायमाला पाठ करायला बसाल, समजा आज बसले अडीच वाजता तर उद्याही अडीच वाजता त्याच ठिकाणी पाठ करायला बसायचा आहे. आणि हा पाठ करताना जागा चेंज करायची नाही आहे, नाही करायची आहे, ठिकाणही चेंज करायचं नाही आहे. फक्त ज्या टायमाला बसा, अडीचला बसलं का अडीचलाच बसायचं, एकला बसलं तर एकलाच बसायचं, सकाळी दहाला बसले तर दुसऱ्या दिवशी दहालाच बसायचं. आणि ही सेवा कंटिन्यू नव्वद दिवस करायची आहे. मग तुम्ही म्हणाल की ताई आम्हाला बाहेरगावी जायचं आहे, तुम्हाला इकडे जायचं आहे, आज आमच्या हा प्रोग्राम आहे, मला आज जमणार नाही, मग कसं करू, आज मी माहेरी आहे, उद्या मी सासरी जाणार आहे, मग कसं काय करू, काय पॉसिबल आहे? याला कोणतंही ऑप्शन नाही. ही सेवा करताना तुम्हाला एकाच ठिकाणी बसून त्याच दिवशी त्याच टायमिंगला ती सेवा करायची आहे. नव्वद दिवस अगदी एकही दिवस खाडा न करता ही सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे दुसरी सेवा सांगणार आहे. दुसरी सेवा अशी आहे, नागिनीच्या नागिनीची एकवीस पानं घ्यायची आहे आणि त्या एकवीस पानांचा तुम्हाला काय करायचा आहे, हार करायचा आहे. आणि तो एकवीस पानांचा हार करून तुम्हाला गणपती बाप्पांना तो हार घालायचा आहे. आणि हा हार तुम्हाला एकवीस दिवस एकवीस एकवीस पानांचा करून घालायचा आहे. ही सेवा ही तुम्ही रोजच्या रोज करायची आहे, स्किप न करता, एकही दिवस स्किप करायचा नाही. पण ह्या सेवेचं कसं आहे, तुम्ही सकाळी एका दिवस हार घातला, दुसऱ्या दिवशी दुपारी घातला किंवा तिसऱ्या दिवशी तुम्ही सहाच्या नंतर वगैरे घातला, जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल त्यावेळेस तुम्ही हा एकवीस पानाचा हार तुम्ही घालू शकता. फक्त एक काळजी घ्या की पानं ही नागिनीचीच पाहिजे. आणि हा हार घाला घालायला जाताना तुम्हाला गोड खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला घेऊन जायचा आहे. आणि जे तुमच्या मनात इच्छा आहे, तुम्हाला जसं स्व म्हणजे जीवनसाथी पाहिजे ती गोष्ट तुम्हाला तिथे बोलायची आहे. ही सेवा स्किप न करता एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा लागोपाठ करायची आहे. त्याचप्रमाणे सिद्ध सिद्ध सॉरी त्याचप्रमाणे सिद्ध मंगल स्तोत्र हे अकरा वेळा किंवा एकवीस वेळा किंवा बावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, सिद्ध मंगल स्तोत्र हे तुम्हाला अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणायचं आहे आणि तुमची जी इच्छा आहे ती बोलायची आहे. हा पाठही खूप आणि खूप खूप आणि खूप गुणकारी असा आहे. त्याचप्रमाणे हेही जमणार नसेल तर अगदी साधं जर सांगायचं म्हटलं तर एकवीस सोम सॉरी सोळा सोमवारचं व्रत तुम्हाला सर्वांना माहिती आहे. सोळा सोमवारचं व्रत जर केलं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, प्रत्येकजण म्हणतं की इच्छित असा वर आपल्याला भेटतो. सोळा सोमवारचं व्रत व्रत आपण म्हणतो कडक आहे, थोडं अवघड आहे, पण काही नाही, भोळा महादेव आपण म्हणतो. भोळ्या मनाने जर व्रत जर केलं तर यातूनही आपली इच्छा पूर्ती होते. तुम्ही हेही व्रत करू शकता. त्याचप्रमाणे नंतरचा आहे एकवीस सोमवारी एकवीस बेलपत्र बेलपत्रांचा हा उपाय आहे. काय करायचं आहे तुम्हाला, प्रत्येक सोमवारी एकवीस बेलपत्र घ्यायची आहे. त्या बेलपत्राची तीन पानं असतात, तुम्हाला माहिती आहे, तीन पत्र असतात. त्या पत्रावरती तुम्हाला चंदनाचा असं टिपके द्यायचे आहेत. ते टिपके जर जमत नसेल तर साधी रेष जरी ओढली चंदनाची तरीही चालेल, पण प्रत्येक सोमवारी एकवीस एकवीस पानं तुम्हाला घ्यायची आहेत आणि एकवीस सोमवारी तुम्हाला हे महादेवाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे आणि तिथं तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे. हा उपाय घरी करायचा नाही, तर हा उपाय मंदिरामध्ये जाऊन महादेवाच्या मंदिरातच तुम्हाला करायचा आहे. यानेही तुमची इच्छा अगदी एकशे एक टक्का पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे दुसरा उपाय जर सांगायचं म्हटलं तर सात किंवा तुम्ही पाच गुरुवार कुळदेवी ते कुळदेवी जी आपली असते त्या कुळदेवीची कुलाचाराप्रमाणे ओटी भरायची आहे. अगदी तुम्ही त्या ठिकाणी जाऊन म्हटलं म्हणजे जे तुमचं कुळदेवतेचं जे मेन ठिकाण आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जर हा कुळाचार जर केला, ते किती वेळा करायचा आहे, पाच शुक्रवार किंवा सात शुक्रवार, जसं तुम्हाला शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. कारण कुळदैवत आणि कुळदेवी ही खूप महत्त्वाची असते. आपण म्हणतो कुळदेवीची जर आपण मनोभावे जर सेवा जर केली तर इच्छित फळ आपल्याला प्राप्त होते आणि आपली जी मनातली इच्छा आहे तीही पूर्ण होते. आणि लग्न वगैरे जमण्यासाठी, इच्छित वर वधू मिळण्यासाठी हा उपाय अगदी एकशे एक टक्का खूप खूप प्रभावी आहे. त्याचप्रमाणे दुसरं सांगायचं म्हटलं तर तुम्ही गुरुचरा गुरुचरित्राची सॉरी गुरुचरित्राची सात पारायणं जर केली, गुरुचरित्राची जर सात पारायणे लागोपाठ जर केली तर यातही तुम्ही गुरुचरित्राचं पहिलं, दुसरं, तिसरं पारायण करत असतानाच तुम्हाला अनुभूती येईल. त्याच पिरियडमध्ये, त्याच टायमिंगमध्ये तुमचं लग्न जमेल, त्याचमध्ये तुमचं लग्न जुळून येईल आणि तुम्हाला एकशे एक टक्का अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. फक्त जरी तुमचं लग्न जरी जमलं, तुम्हाला जरी तुमचं लग्न जुळत जरी आलं तर हे पारायणाची जी तुम्ही संकल्पयुक्त पारायण करणार आहात, ही ही पारायण करताना मग आपलं तीन पारायणामध्येच आपली इच्छापूर्ती झाली, मग आता चौथं करायचंच नाही, असं करायचं नाही. तर जो आपण सात पारायणांचा संकल्प केलेला आहे ती सात पारायणं ही पूर्ण करायची आहे. मग तुमची जर सात पारायणाच्या आधीच जर तुमचं लग्न वगैरे जरी झालं तर ही ही पारायणाची सेवा स्किप करायची नाही. जे आपण संकल्प केलेला आहे तो संकल्प आपल्याला पूर्णच करायचा आहे. मग आपली जर इच्छा पूर्ण झाली, मग आता ताई कशासाठी करायचं, आता नाही करायचं, देवीने इच्छा पूर्ती केलेली आहे, मग आता करायची काय गरज आहे, दत्त महाराजांनी माझं ऐकलं आहे, स्वाम्यांनी माझं ऐकलं आहे, आता नाही केलं तरी चालेल, असं करायचं नाही. आपल्याला जी सेवा करायची आहे, आपण जो संकल्प केला आहे, मग तुम्ही तीन पारायणाचा करा, सात पारायणाचा करा, एकवीस पारायणाचा करा, अकरा पारायणाचा करा, एकावन्न पारायणाचा करा, एकशे आठ पारायणाचा करा, जी तुम्हाला इच्छा आहे, जी तुमची तुम्ही करू शकता त्या पद्धतीचा जे संकल्प केला आहे तेवढा संकल्प तुम्हाला पूर्णच करायचा आहे. आणि तुम्ही पहा यातून फळ शंभर टक्के नाही तर एक हजार एक टक्का तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच. त्यानंतर ना अजून दुसरी सेवा सांगते. <clears throat> Shripad Shrivallabh चरित्र आहे, त्याचं तुम्ही एक पारायण जरी केलं, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पारायण तुम्ही एक पारायण जरी केलं तर ही सेवा ही खूप प्रभावी आहे, खूप म्हणजे अतिप्रभावी आहे. त्याचप्रमाणे नवनाथ महाराज महाराज पारायण हेही जर तुम्ही केलं, नवनाथ महाराज पारायण हेही जर तुम्ही केलं तर तुमची ही पारायण चालू असतानाच तुमच्या सर्व सर्व गोष्टी पूर्ण होणार आहेत. तुमची लग्नाची असो, पुन्हा तुमचे काही प्रॉब्लेम असो, हेही सर्व ही पारायण चालू असतानाच तुमची तुम्हाला गुड न्यूज, तुम्हाला गोड बातमी, आनंदाची बातमी एकशे एक टक्का येणार म्हणजे येणारच. ह्या दोन्ही सेवा ह्या खूप आणि खूप प्रभावी सेवा आहेत. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर जे सांगायचं म्हटलं तर महिलांसाठी विशेष आहे दुर्गा सप्तशती पाठ. आपल्याला माहिती आहे दुर्गा सप्तशती पाठामध्ये खूप म्हणजे खूप अशी शक्ती आहे. तुम्ही जर हे दुर्गा सप्तशती जर पाठ जर चौदा पाठ जर केले, दुर्गा सप्तशती पाठाचे जर चौदा पाठ जर केले, संकल्पयुक्त जर पाठ जर केले तर तुमचे दोन तीन पाठ जर झाले, पाठ म्हणजे पूर्ण ते जो पाठ आहे, जे अध्याय आहे ते पूर्ण वाचायचे आहेत, असे तुम्हाला चौदा पाठ करायचे आहेत. हे पाठ करतानाच तुम्हाला अनुभूती येईल. फक्त महिला भगिनींना एक नम्रतेची विनंती आहे की पाठ करताना, हे दुर्गा सप्तशती माते मातेचे पाठ करताना काही नियम व अटी आहेत. काय आहे तर त्यावेळेस आपल्याला साडीच घालायची आहे, हातामध्ये हिरव्या बांगड्याच घालायच्या आहेत, कपाळावर कुंकू किंवा टिकली किंवा गंध वगैरे आपल्या पाहिजेच पाहिजे. ह्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहे, कुमारिका जरी पाठ जर ह्या हा करणार असतील तर पण कुमारिकांनी सुद्धा हा पाठ करताना साडी घालायची आहे, हातामध्ये बांगड्या पाहिजेत, कपाळाला टिकली पाहिजे. हे छोटे मोठे नियम आहेत. हे नियम तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करताना पाळावेच लागणार आहेत, तरच तुमची इच्छापूर्ती होणार आहे. पण दुर्गा सप्तशती पाठाचे खूप अनुभूती आहे, खूप असे अनुभव आहे, केंद्रामध्ये सांगतात आणि तुम्ही यूट्यूबवरती पण पाहिलं असेल, खूप असे अनुभव आहेत की दुर्गा सप्तशती चौदा पाठाचा ताई मी संकल्प केला पण माझे तीन पाठ झाले, चार पाठ झा पाठ झाले आणि त्यामध्येच मला अनुभूती आली. अशा खूप भगिनी आहेत की त्यांना यातून अनुभूती आलेली आहे आणि इच्छित असा वरच त्यांना मिळालेला आहे. त्याचप्रमाणे <clears throat> तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर आपलं Shree Swami सा Swami चरित्र सारामृत आहे त्याचेही जरी तुम्ही पाठ जर केले तरीही तुमची इच्छापूर्ती एक हजार एक टक्का पूर्ण होते. फक्त कसं आहे, कोणतीही सेवा करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे. मनामध्ये असा विचार करायचा आहे की बाबा Swami तुम्ही माझ्याकडनं, देवा आई माझ्याकडनं तुम्ही ही सेवा करून घेत आहात, ही सेवा करताना तुम्ही मला अशी बळ द्या, अशी शक्ती द्या, असं अशी म्हणजे मला प्रचिती द्या की माझ्याकडनं हे पाठ कोणत्याही कोणत्याही प्रकारचा कलह न होता, कोणत्याही प्रकारचं विघ्न न येता, कोणत्याही प्रकारचं संकट न येता निर्विघ्नपणे माझ्याकडनं ही सेवा करून घ्या आणि माझी जी सेवा होत आहे ती तुमच्या चरणी रुजू करून घ्या, अशी फक्त महाराजांना विनंती करायची आहे. जे तुम्ही पाठ करणार आहात, ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवाला फक्त ही विनंती करायची आहे की बाबा मी हे की देवा मी ह्या ह्या गोष्टीसाठी मी हे हे करत करत आहे, मी हा हा संकल्प करत आहे, फक्त ही सेवा माझ्याकडनं निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. तर तुम्ही पहा एक हजार एक टक्का तुमच्या सेवा तर पूर्ण होतीलच. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या से ज्या कार्यासाठी, ज्या कामासाठी तुम्ही ही सेवा करीत आहात, मग तुमचं लग्न असो, तुमचं नोकरी असो, तुमचा कामधंदा असो, त्याचप्रमाणे तुमचा व्यवसाय असो, तुमचं शिक्षण असो, तुमच्या घरातल्या अडीअडचणी असो, तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी असो, तुमच्या घरात आजारपण आहे त्यासाठी असो, लहान मुलं तुमचं ऐकत नाही, चिडचिड करतात, नवरा ऐकत नाही, पैशाला पैसा लागत नाही, घरात शांतता नाही, कटकट कलह चालू आहे, कोणती मोठी कामं अडकलेली आहेत, त्या कार्यासाठी कोणती ना कोणती तुमची कार्य असतील, कोणतं ना कोणतं तुमचं काम असेल ज्यासाठी तुम्ही संकल्प केला आहे, फक्त Swami आईला म्हणायचं आहे की माझ्याकडनं ही सेवा निर्विघ्नपणे आई पूर्ण करून घे. आणि तुम्ही पहा Swami आई आप जी तुम्ही सेवा करणार आहात ती निर्विघ्नपणे पूर्ण करून घेणार आणि तुम्हाला तुमचं इच्छित फळ एकशे एक टक्का मिळणार म्हणजे मिळणार. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर निश्चित करा, जेणेकरून आपले जे छान छान व्हिडिओ आपण बनवत आहोत ते तुमच्यापर्यंत येणार आणि जी आवश्यक अशी माहिती आहे ज्याने तुमचं घर आनंदी सुखी समाधानी होणार आहे ती माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येणार. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. Shree Swami Samarth महाराज की जय.